मित्रांनो, हे थायरम आहे, thiram 75% WS फफुंदीनाशक. हे सुद्धा बुरशीनाशक आहे. आपण याला सहसा तर बॅगमध्ये काढून फेकूनच देतो. सोयाबीनच्या बॅगमध्ये जेवढं पण आलेलं असते, प्रत्येक बॅगमध्ये एक एक असते, तरी पण ह्याला आपण फेकून देतो. ह्याचा वापर सहसा कोणीच करत नाही. आपण बाजारात पैसे घालून आणतो, पण हे कंपनीतर्फे प्रत्येक बॅगमध्ये दिलेले असते. हे पण बियाण्याला चोळण्याकरिताच असते की जेणेकरून बियाण्याला बुरशी लागू नये म्हणून. पण आपण दुसरे पैसे घालून बाजारातून आणतो. माझ्या मते तर बाहेर पैसे घालण्यापेक्षा याचाच वापर करत जावा. हे असं फेकून देण्यापेक्षा हे नंतर आपल्याला फवाऱ्यामध्ये टाकूनसुद्धा 30 ग्रॅम 40 ग्रॅम फवाऱ्याच्या हिशोबानं टाकूनसुद्धा पानावर म्हणजे छिडकावसुद्धा करण्यात येतो ह्याचा. ते तसं पण प्रभावी पडते. पण ह्याला आपण फेकून देतो. ह्याच्यामध्ये thiram 75% WS फॉर्ममध्ये येते. <clears throat> सगळ्या बियाण्याला याला चोळता पण येतं आणि फवारणीसुद्धा करता येते. नंतर ज्या आता काही आंब्याचे म्हणजे फळबागा जे असतात, समजा खाली बुडाला जर काही लागलं म्हणजे झाड वाळत असेल तर त्याच्या बुडाला पण याचं पाणी करून त्याच्या बुडाला ओतलं तर ते पण म्हणजे कमी होऊन जातं. त्याच्या खाली लागलेली बुरशी ते नीट होऊन जाते. त्याच्यामुळे याला फेकून देऊ नका. हे कंपनीवाले देणारे म्हणजे काय त्यांना समजत नाही का? मग असं फेकून दिल्यास त्यांनी कशाला दिले असते? तर ह्याचा वापर व्यवस्थित करत जावा. कमीत कमी फेकून देत जाऊ नका, पैसे वाचवा. बाहेरून बाजारातला आणण्यापेक्षा हे सगळ्यात चांगलं आहे. चला, धन्यवाद.